नमस्कार, मी आपलं Hansraj Marathe Sindbad या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज नांदूर मध्यमेश्वर इथे मी पक्षी निरीक्षणाकरता आलेलो आहे. आता हे नांदूर मध्यमेश्वरच्या पक्षी अभयारण्यात मी एंट्री घेतलेली आहे. फाटकावरती रीतसर तिकीट घ्यावं लागतं, कॅमेऱ्याचे चार्जेस भरावे लागतात. ते भरून मी आत प्रवेश केलेला आहे. सकाळची वेळ आहे, ढग आणि धुकं असल्यामुळे व्हिजिबिलिटी अगदी कमी आहे. तर तुम्ही आता हे बघू शकता की इथे आधी एक वॉच टॉवर आहे आणि मी त्याच्यावर चढलो आहे आणि तिथून आजूबाजूचा परिसर निहाळतो आहे. तर ही काही वाळकी झाडं आहेत ज्याच्यावरती हे हेरॉन बसलेले आहेत आणि हा हेरॉन आता काड्या तोडतो आहे, कारण यांचा नेस्टिंगचा सीझन आहे. तर हे काड्या तोडून आणि घेऊन जाऊन आणि घरटी करतात. तर आता इथे तुम्हाला पुढे चालत गेल्यानंतर परत एक दोन वॉच टॉवर्स आहेत आणि तिथेच जवळ बरीच घरटी आहेत. त्याच्यावर पॉन्ड हेरॉन, त्याच्यानंतर पेंटेड स्टॉर्क यांची असंख्य घरटी तुम्हाला पाहायला मिळतील. आता हे मी वॉच टॉवरवरनं आजूबाजूचं चित्रण केलेलं आहे, ते तुम्ही बघू शकता. हे अजून एक वॉच टॉवर आहे दूर, आणि दूर जे जलाशय आहे ते इथून बरंच दूर आहे, त्याच्यामुळे तिथल्या पक्ष्यांचं चित्रण इथून घेता नाही येणार. पण आजूबाजूचा परिसर मी कॅमेऱ्यात टिपतो आहे, तेव्हा तुम्ही हे बघू शकता की तिथे भरपूर झाडं आहेत, काटेरी झाडंही आहेत, सगळ्या प्रकारची झाडं आहेत आणि त्याच्यावर पक्ष्यांचं वास्तव्य आहे. तर आता हे अगदी शिरल्या शिरल्याच डावीकडे एक वॉच टॉवर केलेला आहे त्यांनी, त्याच्यावर चढून मी आजूबाजूचा परिसर निहाळतो आहे. इथून पाणी आणि पक्षी बरेच दूर आहेत तसे, त्याच्यामुळे मला चालत त्याच्याजवळ खाली उतरून जावं लागेल. ते मी आता जाईन. हे आता पुढे चालत येऊन आणखीन एक वॉच टॉवर आहे. त्या वॉच टॉवरवर चढूनही आजूबाजूचे पक्षी बघता येतील. आणि ही आता समोर काही झाडं आहेत ज्याच्यावरती पेंटेड स्टॉर्कची मोठी वसाहत आहे. तिथे घरटी बांधण्याची प्रक्रिया पेंटेड स्टॉर्कची चालू आहे. हा त्यांचा ब्रीडिंग सीझन आहे. तर हे तुम्ही बघू शकता की त्यांची तिथे घरं घरटी बांधण्याची ॲक्टिव्हिटी चालू आहे.
आता व्हिजिबिलिटी क्लिअर नसल्यामुळे चित्रण हे क्लिअर दिसत नाही आहे. थोड्या वेळाने अजून सूर्य उगवला की क्लिअरिटी येईल. ही बाभळीची झाडं आहेत आणि त्याच्यावरती पेंटेड स्टॉर्क, रंगीत करकोचे यांनी घरटी केलेली आहेत. त्याच्यामध्ये हेरॉनची भरपूर घरटी आहेत, इतर अनेक पक्ष्यांची त्याच्यावर घरटी आहेत. तुम्ही इथे बसून निवांतपणे या पक्ष्यांचा क्रियाकलाप पाहू शकता, त्यांच्या ॲक्टिव्हिटी पाहू शकता, त्यांना ऑब्झर्व करू शकता. इथे असंख्य प्रमाणात पेंटेड स्टॉर्क आणि बाकीचेही पाणपक्षी आहेत. आता आपण थोडंसं नांदूर मध्यमेश्वर अभयारण्याबद्दल बोलू. हे अभयारण्य महाराष्ट्र राज्याच्या नाशिक जिल्ह्यातील निफाड तालुक्यात आहे. नांदूर मध्यमेश्वर जलाशयाचा परिसर आणि स्थानिक आणि स्थलांतरित पक्षी हजारोच्या संख्येने इथे आढळत असल्यामुळे ते महाराष्ट्राचं भरतपूर म्हणूनही ओळखलं जातं. अभयारण्याचं क्षेत्र सुमारे शंभर चौरस किलोमीटर एवढं आहे. एकोणीसशे अकरा साली गोदावरी आणि कादवा नद्यांच्या संगमावर बांधारा बांधण्यात आला. त्यातील पाणी पुढे दोन्ही बाजूंच्या कालव्याद्वारे सोडण्यात येऊ लागलं. त्यामुळे गाळ, दलदल, गाळ साठून नदीपात्रात उंचवटे अशी भूरूपं तयार झाली. पक्ष्यांना खाद्य म्हणून आवश्यक असलेले मासे, शेवाळ, दलदलीतील कीटक येथे मोठ्या प्रमाणावर उपलब्ध असल्यामुळे येथे पक्ष्यांची संख्या वाढत गेली. पक्ष्यांच्या स्थलांतराच्या काळात येथे सुमारे पस्तीस हजार पक्षी आढळत असल्याची नोंद आहे. एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये ज्येष्ठ पक्षीतज्ज्ञ डॉक्टर सलीम अली यांनी नांदूर मध्यमेश्वरला भेट दिली आणि हे तर महाराष्ट्राचं भरतपूर आहे असे उद्गार काढले. सरकारला हा परिसर अभयारण्य म्हणून घोषित करण्याची विनंती केली आणि पुढे एकोणीसशे शहाऐंशीमध्ये हा परिसर नांदूर मध्यमेश्वर अभयारण्य म्हणून अधिसूचित करण्यात आला.
येथे मुग्धबलाक, ओपन बिल्ड स्टॉर्क, चित्रबलाक, पाणकावळे, काळे कुदळे, खंड्या, गाय बगळे, जांभळी पाण पाणकोंबडी, राखी बगळा, पर्पल हेरॉन, युरोएशियन कूट, हळद कुंकू बदक हे स्थानिक पाणपक्षी आढळतात. या जलाशयाच्या परिसरात जांभळी पाणकोंबडी मोठ्या प्रमाणावर आढळत असल्याने तिला नांदूर मध्यमेश्वरची राणी म्हटलं जातं. तसेच येथे टील, पोचार्ड, विजन, गडवाल, थापट्या, पिंटेल, गार्गनी, कॉटन पिग्मी गूज हे विविध प्रकारची बदके इथे स्थलांतरण करून येतात आणि ती आलेली आहेत. त्याशिवाय godwit, sandpiper, crake, ruff small pre prenticola हे दलदलीत आढळणारे पक्षीसुद्धा इथे विपुल प्रमाणात आहेत. आता सध्या आपण पेंटेड स्टॉर्क बघतोय. इथे असलेले हे पेंटेड स्टॉर्क जे आहेत तर ते बघता बघता थोडीशी आपण यांची माहिती घेऊ. हे भारतीय उपखंडातील हिमालयाच्या दक्षिणेस उष्णकटिबंधीय आशियातील मैदानी प्रदेशात आणि आग्नेय आशियामध्ये पसरलेले आढळतात. प्रौढांच्या त्यांच्या विशिष्ट गुलाबी तृतीयक पंखामुळे त्यांना हे नाव मिळालं आहे. ते नद्या किंवा तलावांजवळील उथल उथळ पाण्यात कळपात चारा शोधतात. ते त्यांच्या अर्ध्या उघड्या चोच पाण्यात बुडवतात आणि त्यांना एका बाजूने दुसऱ्या बाजूला झोडपतात आणि स्पर्शाने जाणवणाऱ्या लहान माशांच्या शिकारीला पकडतात. ते चालत असताना ते लपलेल्या माशांना हुडकण्यासाठी त्यांच्या पायांनी देखील पाणी हलवतात. ते इतर पाणपक्ष्यांसह अनेकदा झाडांमध्ये घरटी बांधतात, तसं इथे ती बांधलेली आहेत. घरट्यात कमकुवत कर्कश आवाज किंवा चोचीचा आवाज काढतात. ते स्थलांतरित नसतात आणि हवामानामधील बदल किंवा अन्न उपलब्धतेतील किंवा प्रजननासाठी त्यांच्या श्रेणीच्या काही भागात फक्त कमी अंतराच्या हालचाली करतात. इतर करकोच्यांप्रमाणे ते बहुतेकदा उष्णतेवर उडताना दिसतात. आता ह्याच्याकडे बघितल्यावर काय दिसतं तर मोठ्या करकोच्याची चोच जाड पिवळी असते आणि त्याचे टोके खाली वळलेली असतात, ज्यामुळे ती आयबिससारखी दिसते. प्रौढ माशा प्रौढ पक्षाचं डोकं उघडं आणि नारिंगी किंवा लालसर रंगाचं असतं. लाल लांब तिसरे टोके चमकदार गुलाबी रंगाचे असतात आणि विश्रांती घेताना ते पाठीवर आणि मांडीवर पसरतात. छातीवर एक विशिष्ट काळा पट्टा असतो ज्यावर पांढरे खवलेयुक्त ठसे असतात. हा पट्टा पंखाच्या खालच्या आवरणात जातो आणि काळ्या आवरणाच्या पांढऱ्या टोकांमुळे पंखाच्या खालच्या आवरणावर पांढऱ्या पट्ट्या दिसतात.
प्रौढ पक्ष्यांमध्ये शरीराच्या उर्वरित भाग हा पांढरा असतो आणि प्राथमिक आणि दुय्यम भाग हिरवट चमकदार असलेल्या काळ्या रंगाचे असतात. पाय पिवळसर ते लाल रंगाचे असतात, परंतु बहुतेकदा ते पांढरे दिसतात, कारण त्यांना विश्रांतीच्या वेळी पायावर शौचास जाण्याची सवय असते. लहान शेपटी काळी असते आणि हिरवी चमकदार असते. आकार सुमारे त्र्याण्णव ते एकशे दोन सेंटीमीटर असा यांचा आकार असतो. एकशे पन्नास ते एकशे साठ सेंटीमीटर उंची असते. आता ही घरटी पाहून झाल्यावर मी थोडासा पुढे आलो. पुढे आणखीन एक वॉच टॉवर आहे. तिथून जवळचा पाणवठा हा अगदी जवळ दिसतो आणि तिथून आतमध्ये जे पाणपक्षी आहेत याच्यामध्ये मी आधी सांगितल्याप्रमाणे असंख्य पक्षी आहे. पक्ष्यांची मांदियाळी आहे. हा नॉर्दर्न शॉवलर आहे, त्याच्यामध्ये नर मादी आहे. इथे गडवाल आहेत, पिंटेल आहेत, हा असे अनेक पक्षी आहेत. तुम्ही वरती टावरवर चढून आणि निवांत ह्या पक्ष्यांचं निरीक्षण करू शकता. हा इथला एक मोठा प्लस पॉईंट आहे. मी सुरुवातीला जेव्हा इथे आलो तेव्हा इथे कुटुंब ऑलरेडी आलेलं होतं आणि ते थोडा आवाज करत होतं. त्यांना सांगितलं की आवाज करू नका. त्याच्यानंतर ते शांत झाले. ते निघून गेले. थोड्या वेळानंतर आणखीन काही पक्षीप्रेमी आणि एक गाईड आले आणि असं आमचं सगळ्यांचं पक्षी निरीक्षण चालू होतं. तर हे एक अतिशय सुंदर ठिकाण आहे नांदूर मध्यमेश्वर हे. आणि इथे सध्या मुबलक पाणी आहे, त्याच्यामुळे पक्षीही भरपूर आहेत.
असं वाटतं आपल्या डोळ्यापुढं.
भरपूर म्हणजे तुम्ही बघू शकता, मी जेव्हा झूम आउट करतो तेव्हा केवढा मोठा परिसर आहे आणि तिथे किती पक्षी आहेत.
हा परत एक नॉर्दर्न शॉलर आहे. इथे एक नाही असंख्य नॉर्दर्न शॉलर आणि इतर सगळ्या व्हरायटीचे पक्षी तुम्हाला अवलोकन अवलोकनार्थ उपलब्ध आहेत. तेव्हा आपण आता पक्षी निरीक्षणाचा आनंद घेऊया. आता हे पक्षी निरीक्षण आटपलं की मी इथून परत नाशिकला जाणार आहे. मी तसं अकोल्याचा आहे आणि अकोल्याहून नाशिकला आलो ते अंतर आहे तीनशे चारशे वीस किलोमीटर. अकोला नाशिक चारशे वीस किलोमीटर साधारण सहा सात तास लागतात आणि नाशिकहून नांदूर मध्यमेश्वर अडतीस किलोमीटर एक तास लागतो. असा सगळा प्रवास करून मी इथे पक्षी निरीक्षणाकरता आलो आहे. आता हे पक्षी निरीक्षण आटपलं की मी परत नाशिकला जाईन. आपणही या पक्ष्यांचा आता आनंद घ्या.
हा, इथे बघ, तो खाजवतोय स्वतःला.
तोच ना, पहिलाच आहे तो.
क्विंटल मस्त आहे आज.
हा, क्विंटल बघ, चांगले दिसते.
क्विंटल मस्त दिसतोय तो.
क्विंटल एवढे नव्हते आज, जास्त संख्या आहे.
नाही, काल पण होते क्विंटल, भरपूर होते काल.
नाही होते काल, आम्ही नव्हतो ना काल, नाकांची साईड. आणि या गबाळामुळे ना अख्खे डक्स इकडे आले जवळ.
तिथे काय ते तिथे ते ब्लॅक कलर मध्ये कोणता थोडासा ब्लॅक ऑफिस ब्लॅक मध्ये आलेलं.
कुठं आहे
हा तो वाचलं म्हणून माहिती आहे. आता ब्लॅक दिसतो का बघायला पण दिसतो तिकडे.
हम्म?
हा ब्लॅक कोणता आहे सध्या दिसतोय तो समोरचा?
कुठं
हा बघ इथंच आहे. हा बघ, हा पहिला, हा बघ इथला
पहिला गडवालच असेल.
तो नाही, तो आधी तिकडे लेफ्टला चाललाय तो.
पाण्यात चाललाय ना तिथून, पाण्यातून चाललाय तिकडे तो ना.
हो
गडवाला.
गडवाल आहे,
बरोबर असेल, छोटं आहे म्हणून वाटलं मला वाटतं.
गडवालच आहे.
हॅलो, म्हटलं ते औषध ते पण आणायचं होतं आज. चालेल. हा, तिथं गेल्यावर तेच करायचं. चालेल, मग एवढे करा, मग तिथे गेल्यावर सांगा मग. हो.
कॉमन पोचड येते बघ.
कुठे कुठे माहिती आहे?
ती तिकडची एकदम पुढची रेंज दिसते.
ती ती पुढची.
हा दिसतंय. आणि ती या या रेंजमध्ये, तुझ्या राईट साईडच्या लेनमध्ये आहेत पोचर्स. तू हे झूम करू ना, नाही ते पण सेकंड झूम करून.
कोंबड्या केलं सर, दोन तीनच होते. त्या दिवशी इथं होते असे.
अच्छा,
अच्छा हा मग शोधू मला हे सांग करतोय झूम अजून
आज दिसत नाही एवढे. का हो, किती काढायचे? हजार का अकराशे?
पुढचं डायरेक्ट
आहेत ना.
बरं, गोकुळ भाऊ आहे तिथं? दे बरं.
लेन्स पण क्लिअर केलं
हो हे लेझर लेझर उतरले आतमध्ये.
हा गोकुळ भाऊ,
लेझर उतरलाय,
ना ना गडवाल
लेझर उतरलाय आता आता उतरलाय. हे बघ दाखवतो, हा बघ इकडे, हा बघ हे हे हा हा पहिला उतरलाय बघ, दिसतोय आता पोहतोय तो लेझर.
त्यांना अकराशे सांगितलं त्या दिवशी का? हम्म.
काय मला दिसला
नाही नाही, काही नाही, काही नाही, जाऊ दे.
नाही नाही गडवाल आहे.
नाही. गडवाल मी सांगतो, गडवाल दिसला मला.
तुम्ही टेन्शन नका घेऊ गोकुळ भाऊ. मी पैसे काय असेल ना मला सांगा, मी देऊन टाकेन. चालेल. हां. हम्म, हम्म. बरं बरं, चालेल.
हॅलो. चालेल, बाराशे बाराशे आले वाटतं. फोन आला होता. काही नाही, देतो माणूस. चालेल. हां.
ते दोघे जण वेगळे आहेत.
आता माझं पक्षी निरीक्षण संपत आलेलं आहे. साधारण साडेबारा एक वाजलेत, तेव्हा मला आता निघायला हवं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट करून जरूर कळवा. आणि माझं चॅनल आत्तापर्यंत तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा, ज्याच्यामुळे मा माझे पुढे येणारे सगळे व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशन्स येतील आणि मलाही थोडीशी आपल्या स सबस्क्रायबर्स वाढल्यामुळे प्रेरणा मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. Thank you for watching this video up till end. Bye bye. See you in next video.